बांगलादेशमधल्या अल्पसंख्यक हिंदूंची सुरक्षा आणि शांततेसाठी आज जगभरातल्या इस्कॉन मंदिरात वैश्विक प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. इस्कॉनचे प्रवक्ते राधारमण दास यांनी ही माहिती दिली आहे. भारतासमवेत एकशे पन्नासहून अधिक देशात इस्कॉन केंद्रात प्रार्थना होईल. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणारे अत्याचार आणि हल्ले या संदर्भात भारत सरकारनंही बांगलादेशला त्यांच्या देशात शांतता स्थापित करण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान चिन्मय प्रभू यांच्यानंतर बांगलादेशमधले आणखी एक संत श्यामदास यांना अटक करण्यात आली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानंही बांगलादेशात हिंदूंवर होणारे अत्याचार तात्काळ बंद व्हावेत यासाठी बांगलादेश सरकारनं त्वरित कठोर पावलं उचलावीत अशी मागणी केली आहे. इस्कॉनचे संन्यासी चिन्मय कृष्णदास यांची अटक अन्यायकारक असून त्यांना तात्काळ मुक्त केलं जावं असंही संघानं म्हटलं आहे. बांगलादेशात हिंदू आणि इतर अल्पसंख्याक नागरिकांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी भारत सरकारनंही आवश्यक ते सर्व प्रयत्न करावेत, तसंच त्यांच्या संरक्षणासाठी जागतिक स्तरावरही प्रयत्न केले जावेत असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केलं आहे. बांगलादेशमधील हंगामी सरकार देखील देशातील कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यात अपयशी ठरल्याबद्दल तिथल्या प्रमुख व्यावसायिकांनी चिंता व्यक्त केली आहे. बांगलादेशातील अस्थिर परिस्थिती अशीच कायम राहिली तर अर्थव्यवस्था स्थिर राखणं अवघड होईल असं मत तिथल्या व्यावसायिकांनी व्यक्त केलं आहे.